सर नमस्ते, तुमचं नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्कार. सूरज साळुंके, मालगाव, सांगली.
गाव, जिल्हा सांगली. ही टमॅटोची व्हरायटी कोणती हो सर?
आर्यमान.
आर्यमान. लागण करून किती दिवस झाले?
तीन महिने होत.
तीन महिने झाले. साहेब हिची हाईट किती असेल हो?
हाईट पाच फूट आहे.
आहे की नाही?
हं.
लागण किती तारखेला केलेली?
तेरा तारखेला.
तेरा तारीख, तेरा ऑगस्ट.
तेरा ऑगस्टला. ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर.
डिसेंबर नाही नाही ऑक्टोबर,
ऑगस्ट नाही, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, ऑक्टोबरला.
हां, ऑक्टोबरला केली. ऑक्टोबरला, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर,
डिसेंबर.
डिसेंबर. हां,
तीन महिने पूर्ण झाले साहेब. ज्यावेळेला लागण केली तेव्हा पाऊस होता आणि त्यानंतर जी काय थंडी चालू झाली त्याला भयानक थंडी चालू झाली.
होय.
ह्या वर्षी साहेब पाऊस पण भरपूर पडला आणि थंडी पण भयानक आहे.
होय.
ज्यावेळेला साहेब थंडी जास्त असती त्यावेळेला रोपांचा विस्तार होतो का हो?
नाही नाही
नाही होत. वाढ होती का?
नाही.
नाही. आता साहेब ही जी टोमॅटो आहे, पंजा कशासाठी म्हणतात हो? पंजा कशाला म्हणतात?
पाच हजार.
पाच फळं एका ठिकाणी लागलं की त्याला पंजा म्हणतात. ही साहेब मला जरा टमाटो जरा मोजून दाखवा बरं, ती एका ठिकाणी किती टमाटो लागलेत ही घासायला जरा बघा बरं.
हो, हे मोजता येत नाही,
मोजताच येत
हा जरा हात लावा बरं, हलवा बरं.
ते मोजता येत नाही.
ती कुठलं जरी घेतलं तर सगळीकडं साहेब भुईला पण टेकले आहेत सगळं, हे की नाही
मोडल्याच.
हो.
साहेब? एवढा भरगच्च माल लागला आहे. आणि ही झाड बघतो, ही जी ही केलं की नाही मांडव, ह्या दगडाचा का केला बरं?
का प काटाच पडते म्हणून चांगला असा म्हणून मांडव दगडात केला.
काट्याचा मांडव पडतो आणि तो मजबूत व्हावा म्हणून दगडाचा केला.
होय.
मग आता दगडाचा तर राहिला का?
पडलाय.
दगडाचा पण पडला का बरं पडला?
होय. माल भरपूर झाला आहे.
असा माल लागला तर साहेब दगड तर राहील का?
होय.
तुम्ही ह्याच्या अगोदर शेती केली होती का?
होय.
किती वर्षाला करता?
पाच सहा वर्ष झालं.
पाच सहा वर्षाला शेती करता आहे का नाही? असा माल साहेब ह्या थंडीच्या वातावरणामध्ये असा माल कधी लागला होता का?
नाही नाही.
नाही. ह्या वर्षी लागण्याचं कारण काय?
तुमची कधी वापरल्यामुळे झालं.
तुमची नाही, आपली.
आप आप
कुठली? आपली. वैदिकची खतं बेसोल्डस कधी दिला?
हं. टमाटर लावून करायच्या अगोदर.
अगोदर दिला.
हं.
बरं, त्यानंतर काय काय ट्रीटमेंट केली हो? ड्रीप,
त्यानंतर साहेबांनी सांगितलेलं ते
सगळं ड्रीप आपली. साहेब काय काय दिलं याला जर बघायला गेलं?
याला पहिला कृषी अमृत आणि हे दिलंय, एस एस एम दिलंय.
हां
त्यानंतर Soil charger, मायक्रो चार्जर आणि ह्यांनी रासायनिक चं ॲप्लिकेशन होतं, त्यांना थांबा म्हटलं, लिप चार्जर त्यांना दिलंय.
हां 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 हां
लिप चार्जर दिल्यावर त्यांचा फुटवा जबरदस्त निघाला.
निघाला. आता फुटवा जर बघायला गेलो असं रोपातलं अंतर किती आहे साहेब?
होय, त्या.
दीड फूट,
दीड फूट
दीड बाय सरीतलं अंतर काय?
आठ
सरला एक हे हे सर आठ.
हां, दीड बाय आठ वरती लागण केली.
आठ आठ.
हं.
साहेब तुम्ही मगाशी म्हणाला मुळी कुठं आली होती हो?
पाटक्या
पटक्यात.
इथं
हो.
होय.
म्हणजे आठ फूट म्हणजे साहेब इकडे चार फूट आणि इकडची
चार फूट, चार चार फूट,
हां.
मुळी इकडे चार फूट.
चार फूट.
साहेब भाजीपाल्यामध्ये बेड सोडून मुळी कधी बाहेर येते का हो?
नाही,
नाही नाही.
मग मुळी कावर बाहेर आली असेल? ते अन्नद्रव्य शोधायच्या नादात बाहेर आली. म्हणजे जे काय आठ फुटातले जे काय अन्नद्रव्य होते ते सगळं काय केलं मुळीनं
हम्म.
ओढून घेतलं.
वडून गेलं, अपटेक केलं, है की नाही?
हां.
ही जी अन्नद्रव्य आहे साहेब, रोपातलं अंतर किती?
दीड फूट.
दीड.
दीड फूट आहे.
हम्म.
दीड फूट असून सुद्धा साहेब एवढा माल आणि एकाच रोपाला नाही साहेब, इथं कुठे जरी बघितलं तर कसा माल लागलाय?
हम्म. खूप बघा.
घसाना माल लागलाय. साहेब ह्याला आतापर्यंत तोडे किती झाले?
थोडं सहा सात.
सहा सात, सहा सात.
किती? सहा ते सात तोडे झालेत.
हो.
साहेब ह्याला असं वाटतंय की ह्यात अजून एकही तोडा टमाटो तोडला नाही असं वाटतंय.
हो.
साहेब सुरुवातीला आपण आलो, आता एंट्री केली, त्याला तुमचं मत काय होतं? काय म्हणला तुम्ही?
अं, अजून काय एक पण तोडा झाला नाही असं वाटत होतं मला.
वाटत होतं.
हो.
तर ह्यांनी किती कॅरेट काढले हो साहेब तुम्ही?
तीनशे
किती गुंठ्यात?
एक तीस तीस गुंठ
तीस गुंठ्यात तीनशे कॅरेट हार्वेस्टिंग झालेलं आहे. आणि झाड तर असं दिसतंय की ह्याला अजून एकही पण टोमॅटो काढलेला नाही असं दिसतंय.
शेंडा चालूच आहे.
साहेब अजून शेंडा पण चालू आहे. मी जरा झूम करतो साहेब. शेंडा पण चालू आहे आणि शेंड्याची कळी अजून सेटिंग होते. असं कधी होतं का हो? खाली ज्यावेळेला सेटिंग होतंय, भरपूर सेटिंग असते, त्यावेळेला वर शेंडा चालतो का?
नाही.
नाही नाही.
काय होतंय?
बंद पड शेंडा.
शेंडा
शेंडा बंद पडतोय.
शेंडा बंद पडतो.
बंद पडतोय आणि फुलकळी काय होत्या?
हो.
गहत्या
बरं.
कळते.
करपून जात्या.
करपून
मग ही साहेब दोन्ही पण प्रोसेस कशी काय घडायला लागले हो? म्हणजे शेंडा पण चालतोय, फुलकळी पण येते आणि साईज बी होते आणि हार्वेस्टिंग पण होते. किती स्टेज आहेत? फुटव्याची पहिली स्टेज, फुलकळीची दुसरी स्टेज, सेटिंगची तिसरी स्टेज आणि साईज करायची चौथी स्टेज.
हम्म.
चौतीस.
चारही स्टेज वन टाइम कसं काय चालाय तो? काय वाटतंय तुम्हाला?
एस सी टी वैदिकच की.
हा,
S C T Vedic मुळे
S T वैदिक.
एस सी टी वैदिक मध्ये साहेब एवढी ताकद आहे का?
होय.
हा साहेब, दगडाचं स्टे उपसून रान रानातलं हे माल पडणं एवढी सोपी गोष्ट आहे का हो?
नाही.
नाही
आपण जर असं सहजासहजी ढकलायला जर गेलो, किती जरी ताकदीने ढकललं तर ते पडते का?
नाही पडत.
नाही.
म्हणजे अशी सरी अंतर किती आहे? सरीचं अंतर
ते लांबी.
हम्म, लांबी लांबी.
लांबी दोनशे फूट आहे.
दोनशे फूट
हम्म.
म्हणजे इकडं पण दगडाचा स्टे आणि तिकडे पण दगडाचा स्टे, दोन्हीकडचं साहेब आता स्टे कसं झाल्यात?
तिकडं. होय होय,
पूर्ण
चालेल.
निघून गेलेत.
निघून गेलेत, उपसून आलेत.
उपसून.
ह्याच्या अगोदर साहेब तुम्ही टोमॅटो शेती केली होती का नाही?
होय.
असा माल कधी लोड हा भरपूर लागलाय का नाही?
न- नाही नाही, माल लागला फुल. तो पहिला माल पक्का आहे. होय.
साहेब तुम्ही व्यवसाय काय करता?
तुमचं हॉटेल.
हॉटेल व्यवसाय करताय का नाही?
हम्म.
म्हणजे तुम्ही मार्केटचा पण टमाटो, आपल्या ज्यावेळेला टमाटो नसतोय त्यावेळेला मार्केटचा टमाटो आणताय का नाही?
होय.
त्या टोमॅटोमध्ये आणि आपल्या टोमॅटोमध्ये काय बदल आहे?
होय, आपल्याला टमाटर टिकते, टिकायला जास्त आहे.
किपिंग क्वालिटी चांगली आहे आणि
हां.
फ्रीज बिना फ्रीजमध्ये ठेवता पण राहतंय व्यवस्थित.
बिना फ्रीजचा सुद्धा माल राहतोय. साहेब, आपण
मग
आठ आठ दिवस राहतो
मार्केटमधनं माल आणतोय ना टोमॅटो, किती दिवस राहतो?
हम्म.
दोन दिवस.
दोन तीन दिवस जास्त जास्त तीन दिवस.
लई झालं. आणि तो जर आपण फ्रीजला जर ठेवला आणि पुढच्या आठवड्यात जर काढला तर काय होते माहितीये का?
हं, बिल बिल ते
पिकते बिल बिल ते नाचतं.
बिल बिल ते नाचतंय, खराब होते, ती टेस्ट आहे राहते का?
हम्म.
नाही.
नाही.
साहेब, तुम्ही एक प्रयोग केला होता, किती दिवस ठेवला होता टोमॅटो?
आठ दिवस.
ठेवला होता, बिगर फ्रीजचा ठेवला होता.
होय.
कसा आहे आता तो?
पण आहेच आहे, काय झालं.
अजून हाय असा का बरं हाय असा राहिला असेल?
होय. वैद्यकीय घेणं.
वैदिक वापरल्यामुळे ते हायच राहिलं.
होय.
साहेब, जसं ते टोमॅटो विदाऊट फ्रीजला ठेवता जर हायच राहत असेल तर ते खाणाऱ्याला किती आरोग्य देत असेल हो?
होय.
होय.
फ्रीजला ठेवलेली वस्तू म्हणजे तिचं जे गुणधर्म आहेत ते वाढत्यात का कमी होत्यात?
कमी होते.
कमी होत्यात.
कमी होतं.
मग फ्रीज घेणं महत्वाचं आहे का त्याला जे पीक आहे त्याला पोषण देणं महत्वाचं आहे?
पिकाला पोषण दिलेलं महत्त्वाचं.
महत्वाचं आहे का नाही? लोक साहेब कशावर काम करतात हो शेती करताना, काय वाटतंय तुम्हाला? फवारणी मारून काय उत्पादन निघते का बघतात, तर साहेबांनी बदल काय केला असेल?
होय. आपण वैदिक औषध.
वैदिकचा पोषण जास्त दिलं तर हे चमत्कार बघायला मिळतोय.
हम्म.
साहेब, तुम्ही ह्या रानामध्ये कुठलं पीक काढलं होतं अगोदरचं?
मका.
मक्का.
मका आहे की नाही?
सलग दोन मका काढले.
सलग दोन मक्का काढ.
दोन मक्याचं पीक सलग काढली. साहेब, शेतकरी काय म्हणतात माहिती आहे का?
मक्का काढल्यावर सगळं कस काढून घेते.
काय होते रानातला कस काय राहत आणि एक पीक नाही साहेब, सलग किती काढली?
कस काढते रानाचा. नाही. दोन.
दोन.
दोन पिकं मक्याची काढली. म्हणजे रानात अंगची ताकद काय आहे का?
काय नाही, काय नाही.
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 मग ही जी काय ताकद आहे ती कशाची ताकद आहे?
वैदिक.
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 वैदिकची ताकद आहे. साहेब, एवढा माल लोड झाले त्याला आता पेलणं शक्य नाही. काही दोऱ्या सुद्धा तुटून, हे दोरे तुटले का तोडल्या तुम्ही?
तुटले.
तुटल्या तुटल्या.
तुटल्या, बोजानं तुटल्या.
भोजन तुटले.
होय.
ह्याच्या अगोदर तुम्ही केमिकल करत होता का नाही?
होय.
त्यात तुम्हाला समस्या काय यायच्या? आता तीन महिने साहेब पूर्ण झाले, तीन महिन्याच्या अगोदर तुम्हाला समस्या काय यायच्या?
त्यात माल हम्म. माल बकळ फुल नाही गेला त्या पहिला काय माल निघत नव्हता एवढा लई, तीन महिन्यात थोडं थोडं निघत होतं
हा बर,
थ्रिप्स वगैरे यायचे मालावर.
माल बघा.
काय यायचे?
थ्रिप्स वगैरे यायचे मालावर.
हा, आता कसं बोलले, थ्रिप्स, मावा, तुडतुडा आणि करपा आणि नागाळी.
हम्म. हम्म.
टमाट्यातले मुख्य रोग कुठला? करपा आणि नागाळी.
नागाळी.
नाही गाडी.
साहेब, ह्या प्लॉटमध्ये करपा कुठं आहे का हो?
नाही.
एवढा माल साहेब खाली पडलाय, खरं पान कसं आहे?
हो. हो.
पण चांगलं.
हिरवगार आहे. कसं काय बरं राहील असेल असं?
वैदिक.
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 म्हणजे त्याच्यात त्याला जे पाहिजे ते आपण त्याला काय दिलं? अन्नद्रव्य दिले. म्हणजे किती टक्के रोल पोषणाचा आहे आणि किती टक्के रोल फवारणीचा आहे असं काय वाटतं तुम्हाला?
ऐंशी टक्के रोल वैदिकचा आहे,
पोषण.
मातीचा.
मातीचा.
हा, आणि
बाकीचा मग पोषणाचा.
म्हणजे ड्रीप ऍप्लिकेशन असू दे किंवा फवारणी, ही दहा ते वीस टक्के फक्त आहे.
हां. हा.
साहेब, हे तुम्हाला कधी कळालं हो?
ऐंशी टक्के रोल मातीचा आहे, हे अगोदर माहित होतं का?
वैद्यक वापरल्यावर अनुभव घेतल्यानंतर आम्हाला हे लक्षात आलं की जास्त ऐंशी टक्के रोल की याचाच आहे, मातीचा आहे.
हां, मातीच आहे. हां
आपण खालून जे ताकद देतो त्यासाठी झाडासाठी लागणारी जी ताकद जी पाहिजे आहे ती आपण मातीतूनच देऊ शकतो.
हां
वरून किंवा फवारण्या वगैरे घेऊन त्याला ती ताकद पुरत नाही.
हां पुरत नाही.
आपण त्यांना फक्त त्यांना रोग कंट्रोल किंवा झालेला रोग कंट्रोल करू शकतो. जी ताकद पाहिजे ती मातीतून येणार, हे आम्हाला वैदिक वापरल्यानंतर लक्षात आलं.
हां बर हां
म्हणून आम्हाला आता त्याचा अनुभव चांगला आला आहे वैदिक.
साहेब, आता तुम्ही फवारणी आता सेटिंग बघायला गेलो तर सेटिंग शेंड्यापासून बुडक्यापर्यंत एकसारखं सेटिंग झालं, तर फवारणीमध्ये काय काय दिलं सुरंगी साहेब?
फवारणीमध्ये त्यांना बघा पहिल्यांदा लीप हे खालनं दिलं.
हां, फुटव्यासाठी.
हां, आणि पहिल्यांदा प्लॉट व्हिजिट केलं तेव्हा क्रॉप चार्जर फ्रूट चार्जर दिलं होतं.
हां हां
त्या स्टेजमध्ये पण त्यांना नागाळी नव्हती, त्यांनी नागाळीच बघितली नव्हती.
हां हां
नंतर ना मग प्लॉट पुढं पुढे गेल्या फुलकळीच्या स्टेजमध्ये त्यांना नवी नवीन ॲप्लिकेशनमध्ये खालनं सॉईल सेटिंग आणि फ्लॉवर दिलं आणि वरनं फ्रूट सेटिंग आणि फ्लॉवर वरनं फुलकळी दिलं.
हां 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 हां
त्याची फुलकळी त्यांना नव्हती, त्यांना फुलकळी अजून पाहिजे होती म्हणले.
हां
हे ते एक स्प्रे दिल्यावर सगळं फुलकळी दिसाल, ती सगळी फुलकळी चार पाच सहा.
सगळं भरलं सगळं. आणि जी काही साहेब फुलकळी आली ती सगळी काय झाली?
धरले सगळे कटिंग.
सेटिंग झाली सगळी. साहेब, असं कधी होतं का वन टाइम सेटिंग होणं टोमॅटोसाठी?
नाही नाही.
तर शक्य नाही साहेब.
हो.
साहेब, तुम्ही आता किती जाळी निघाली? साडेतीनशे जाळी काढली
हो.
हो, तीनशे.
का तीनशे जाळी काढली? तीनशे जाळी काढली. साहेब, अजून किती माल निघाला काय वाटतंय तुम्हाला?
अजून काय अंदाज लागू शकत नाही,
हा,
माल पण
अंदाज लागू शकत
अंदाज लावू शकत
नाही.
नाही.
नाही, कारण की हे आपल्या कल्पना शक्तीच्या बाहेरच आहे.
बाहेर आहे.
साहेब, लोकांना तीस गुंठ्यामध्ये तीस जाळी शेवटपर्यंत निघणं काढायसाठी लेप कटा हटाटेप करायला लागतात. तर तोडे किती झाले?
तोडा आता सहा सहा सात.
सहा तोडे झाले, सहा ते सात तोडे झाले साहेब.
हम्म.
असं वाटतंय का ह्यातून तोडा झाला नाही असं वाटतंय, हे की नाही साहेब? रोगाचा म्हणजे प्रादुर्भाव जो आहे ते आपल्यात कुठं दिसत नाही, का बरं दिसत नसेल,
कमी आहे. ते वैद्यकीय औषध वापरल्यामुळे.
आहे की नाही?
हम्म.
फवारणी किती दिवसात नाही एकदा घेता?
फवारणी आठ दिवसातनं, दहा दिवसातनं, दहा दिवसातनं, पंधरा दिवसात.
किती साहेब? तुम्ही पण टोमॅटो मार्केटला बघता का नाही? तुम्ही भाजी व्यापारी आहे की नाही?
हं.
तर आपली गाडी आहे, तुम्ही ज्या वेळेला भाजी आणायला जाता, लोकांचा गोळा करता, त्यावेळेला तुम्ही लोकांच्या प्रतिक्रिया ऐकताय का नाही?
होय होय आहे.
किती दिवसात एकदा फवारणी मारते तो?
ते एक दिवस आड, एक दिवस आड.
किती, कशासाठी फवारणी मारतात,
रोग येऊ नये म्हणून.
नागाळी, करपा, थ्रिप्स.
आहे की नाही? ह्या प्लॉटमध्ये तुम्हाला काय वेगळं पण जाणवते?
मला ह्याच्यात म्हणजे थ्रिप्स वगैरे मवा बिवा असं काही प्रॉब्लेमच नाही. कुठलाच प्र हां, आणि सटिंग पिटिंग वरचं ते जे आहे खाली एवढा लोड माल असताना एवढं सटिंग मला तर वाटतं मी जिंदगीत कधी बघितले नाही, माझ्या जिंदगीत कधी बघितलं नाही असं.
रोगाचा रोलच इथं राहिलेला नाही. हां हां काय म्हणला? तुमचं वय किती?
आता सेहेचाळीस.
सेहेचाळीस वय आहे. तुम्ही आजपर्यंत किती टमाटोचे प्लॉट बघितले असतील हो?
भरपूर प्लॉट म्हणजे आता जवळजवळ मी सतरा वर्ष झाले ह्याच्यातच आहे, भाजीपाला व्यवसायातच आहे.
हे भाजीपाला व्यवसायात आहे. हां,
असं माल सेटिंग आणि हे असं आणि एवढं तेज आणि हे बघितलं नाही किती.
माल साहेब तुम्ही आता किती किती झाले त्या हातात ह्या हातात त्या हातात करताय. मार्केटला साहेब टोमॅटो एकदा दोनदा इकडे तिकडे केला बिलबिलतोय आहे का नाही?
मऊ पडतो. होय,
तर तुम्ही टोमॅटो ह्यात खाल्ला का नाही? टेस्ट काय वेगळे पण जाणार, टेस्ट कशी आहे?
एक नंबर. अहो एक खाल्लो परत लयच खाऊ वाटलं आणि खाल्लो. <laughs> आता
खाल्ला काय तुम्ही? काय म्हणला व्हिडिओ करायच्या अगोदर मी टोमॅटो खाऊन घेतो म्हणला का नाही?
खाऊन घेतो म्हटलं मग
व्यापारी आप- व्यापारी टोमॅटोची वाट बघत बसतोय आपल्या.
का बरं एवढा काय सांगताय?
हां,
का बरं हे असं का? मार्केटला पण टोमॅटो जात आहे का नाही?
मार्केट. हां,
मग आपल्या टोमॅटोची का वाट बघत का बसतात बरं ती?
एकच व्यापारी सगळ्या कॅरेट घेतोय हाय असं उचलून डायरेक्ट.
एकच व्यापारी सगळा माल
सगळाच माल
हा, सगळा माल चांगला आहे म्हणून
कसं काय बरं? माल साहेब आपल्या सगळ्यापेक्षा काय
गरबाजार गरबाजार
चांगला वेगळा
वेगळा आहे आणि किपिंग क्वालिटी चांगली आहे. साहेब ती टोमॅटो जर खाल्लं तर काय वाटतं तुम्हाला? आंबट लागतं का हो?
नाही नाही
नाही.
का बरं आंबट लागतं? टोमॅटो हा आंबूस असतो, आंबूस का लागत नाही?
लाग
त्याच्या डीएनए मध्ये चेंज झाला. कशामध्ये?
डी
डी एन एमध्ये
डीएनए मध्ये चेंज झाला. साहेब हे आठ फूट सरीतलं अंतर ठेवायचं तुम्हाला संकल्पना कशी काय आली डोक्यात?
दोन्ही बाजून लावायचं म्हणजे फिरायला बरं पडतंय म्हणून.
बरं पडतंय. परंतु साहेब आता काय झालं, एवढा जे लोड झालाय माल की असं वाटतंय की आता आपल्याला हे आठ फुटाच्या पेक्षा पण जास्त अंतर पाहिजे होतं.
पाहिजे दहा फूट पाहिजे, दहा फूट.
किती पाहिजे? लोक साहेब काय करतात माहिती आहे का, सरीतलं अंतर किती असतं साहेब जास्तीत जास्त टमाटोचं?
नाही आपल्याकडं सहा फूट, पाच फूट, सहा फूट
पाच फूट, तिथं सहा फूट म्हणजे लई झालं. तर साहेबांनी आठ फूट ठेवले तरी सुद्धा स्टे राहायला तयार नाहीत.
नाहीत.
साहेब हे जर अंतर तुम्ही अजून वाढवलं असतं तर काय झालं असतं माहिती आहे का? उत्पादन अजून वाढलं असतं.
हम्म.
वाढलं असतं का नाही? आणि बेसोल डोस किती दिली?
हो,
एकच दिलाय.
एकच झालं.
अजून एक जर बेसोल डोस दिला तर तुम्हाला अजून एक स्टे वाढवायला लागणार. काय म्हणलो?
अजून स्टेप वाढवा.
एक डोस आणि एक स्टे एक्स्ट्रा आहे का नाही? साहेब तुम्हाला फवारणी किती दिवसात नाही घेता म्हणला?
आठ दिवसात नाही.
आठ ते
आठ दिवस पंधरा दिवस लवकर घेत नाही फवारणी.
का बरं?
नाही लागतच नाही. आणि काय असलं तर काय उगाच औषध मारत बसायचं,
रोगच काय नाही.
म्हणजे पोटात दुखलं तर गोळी खावावी,
हम्म.
नाही तर
बिगर पोटात दुखता जर गोळी खाल तर काय होईल?
बाद होणार पोट
शरीर कमजोर होते.
कमजोर मग
तसं लोक साहेब कशावर काम करतात हो? रोग यायच्या अगोदरच फवारणी मारतात. ते त्यांच्या मनात काय असते? भीती असते. त्यांनी काय वापरलेलं असतं? केमिकल.
केमिकल
केमिकलमुळे काय होतं? नायट्रोजन लेवल वाढते आणि झाड काय होतं? रोगाला बळी पडते.
बळी पडत
साहेब एवढ्या खराब वातावरणामध्ये ह्यात करपा कुठं आहे का हो?
नाही,
पान कसं आहे सगळं?
पण हिरोगार फ्रेश.
फ्रेश आहे का नाही? तुम्हाला वेगळं पण काय जाणवतं ह्या प्लॉटमध्ये आता?
ह्यात माल भरपूर आहे,
आणि रोगराईच्या
रोगराई नाही काय नाही.
रोग नाही, ताण नाही अजिबात.
रोगराईला स्थानच नाही आणि
झाडं टवटवीत आहेत.
झाडं टवटवीत आहेत, फ्रेश आहे,
फ्रेश आहेत. साहेब माल बघितली काय होतं इथनं हलू वाटत.
हाल वाटत नाही.
साहेब केमिकलचा प्लॉट बघितला का नाही?
हो.
फक्त काय दिसतात? सांगाडे दिसतात, मालच दिसतोय आणि त्याचं पान सगळं करपलेलं असते.
पान जाते पडते.
तर आपले काय दोन्ही पण आहे. पान म्हणजे काय हो सर?
ते शरीर शरीरात नसा असल्यागतच
फॅक्टरी, जिथं पान सलामत तिथं जिथं पान चांगलं तिथं फळ
हम्म.
चांगलं. बरोबर.
चांगलं, आणि जेवढं पान मोठं तेवढं फळ मोठं.
हो.
सर, तुम्ही एस सी टी वैदिककडे कसं काय वळाला? माहिती कशी कळाली तुम्हाला? आता तुमचा तर व्यवसाय हॉटेल व्यवसाय, आणि एस सी टी वैदिकची माहिती कशी कळाली?
हम्म. आहे, आमचा साहेब आलते एक दिवस, सांगितलं, हां, विजिट आलते, सांगितले चांगलं आहे वापरून बघा म्हणून वापरलं.
बर, व्हिजिटला आलते. बर बर. साहेब, तुम्ही पाच वर्षाला शेती करताय का नाही?
रिझल्ट हां.
तुमच्याकडे आज बरेच बरेच कंपनी येऊन गेले असतील.
होय.
तुम्ही सांगितलं का साहेबांनी सांगितलं, तुम्ही लगेच का बरं विश्वास ठेवला?
रासायनिक वापरून वापरून आम्हाला थोडा पाहिजे असा रिझल्ट मिळत नव्हता. मग जरा नवीन काहीतरी ट्राय करूया म्हणून आम्ही ते पहिल्यांदा वापरलं.
हां
त्यानंतर पहिल्यांदा जे वापरलं तेवढ्यात आम्हाला रिझल्ट दिसला.
हां
त्याचे जरा म्हणजे पांढऱ्या मुळ्या वगैरे सुटणे किंवा ब- झाडाची वाढ व्यवस्थित वाटली, त्यामुळे आम्ही परत मग तेच कंटिन्यू केलं.
हां कंटिन्यू केलं.
हां.
साहेब, तुम्हाला तर असं वाटतंय का केमिकल वापरलं पाहिजे?
आता तर हा प्लॉट बघितला, ज्या जेव्हापासून हा प्लॉट आमच्या हातात आला आहे आणि इथला हार्वेस्टिंग वगैरे चालू आहे, आता वाटायला लागले की रासायनिककडे आता वळूच नये.
व रासायनिक हे पिकाचं अन्न नव्हे.
हा, अन्न नव्हे किंवा रासायनिक वापरून जे आपल्यावर पण जे साईड इफेक्ट होत आहेत त्याचं पण जरा अभ्यास करता मला तर आता रासायनिकच रासायनिक नको रासायनिक नको वाटायला, वैद्यकीच घ्यावं असं.
हां हम्म
आणि त्याचा रिझल्ट पण दिसायला लागला ना.
वाटतं साहेब, पीक बोलते, माणूस खोटं बोलल.
हां, बरोबर आहे.
साहेब, हे माल दुसरीकडनं आणून चिटकवणं आणि असं ते दाखवणं हे शक्य आहे का हो?
नाही, शक्य नाही.
आहे की नाही? बरेच शेतकरी काय म्हणतात की केमिकल शिवाय शेती होऊ शकत नाही, तर त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
केमिकल हे रोगच आहे, विषच आहे पूर्णपणे.
विषच आहे. मग विष खाल्ल्यानंतर काय होईल?
माणूस रोगच वाढणार.
रोगच वाढतील. जसं माणसाला केमिकल खाल्ल्यानंतर समस्या वाढतात तसं पिकाच पण ते असं आहे की नाही?
तेच. हो.
बर सर नमस्ते, तुमचं नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्कार सर, माझं नाव महेश सुरंगे, मालगाव, ओम ॲग्रो या नावानं आपलं मालगावमध्ये शॉप आहे.
हां हां सर, ही जो प्लॉट बघतोय साहेब, थंडीमधला प्लॉट आहे. थंडीमध्ये सेटिंग कमी असते तरी सुद्धा ह्या प्लॉटमध्ये भरपूर सेटिंग आहे.
सेटिंग
तर वेगळं पण काय आहे, तुम्हाला काय वाटते?
वेगळं पण म्हणजे कसं आहे, यांनी पहिल्यांदा ज्यावेळी वापरलं त्यांच्या एका जवळच्या मित्राकडनं एक सल्ला घेतला होता.
हां हां
मग त्यांनी सांगितले, त्यांनी वापरत होते, त्यांनी म्हटले की आता करलायस तर भेसळ डोस टाकालायस तर पहिला जा, लगेच जरा जाऊन ती कृषी अमृत आणि त्यांचं भेसळ डोस, ते अर्धा तास येऊन भेसळ डोस घेऊन गेलता.
बर हां अर्ध्या तासात.
हां हां हे लगेच घेतलंय, कारण त्यांच्यावर जास्त शेतकऱ्यावर दुसऱ्यावर विश्वास जास्त होता, ते जवळचे होते, आले आणि भेसळ डोस घेऊन गेले.
बर, त्यांनी सांगितलं आणि लगेच ऐकलं. हां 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 हां
मग त्यानंतर माझी विजिट लगेच झाली नाही, मला वाटलं यांनी टॅमॅटो अजून लावले नसते.
बर हम्म.
मग यांचं फोन आलं, अहो तुमच्याकडे भेसळ डोस नेला आणि ती झाडं चांगली बसलेत, तर पुढचं काय जरा बघा की.
हां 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 हां
मग ठीक आहे, आलो आणि फक्त बघितलं. मग त्यांना मग लीप आणि सॉईल तेवढं दिलं त्यांना एक ॲप्लिकेशन, त्यावर त्यांना आणि जरा सुधारणा झाली.
बर हां
मग ते फुलकळीच्या स्टेजमध्ये तेवढं एक काम केलं त्यांनी.
हां
त्याच्यावर त्यांनी काल परवा फोन केले ते की माझं माल निघालं हे अजून सांगितलेच नाहीत, फक्त हे अजून किपिंग क्वालिटी वाढायला पाहिजे, हां ह्या उद्देशीच फक्त त्यांनी सांगितलं ते.
हां हां मालाची साईज वाढायला पाहिजे. हां बर
त्यांना म्हटलं मी येतो आणि बघतो आणि मग त्याचा पुढचा निर्णय देऊया असं म्हटलं होतं.
हां बर
त्याच्यावर मग आज व्हिजिट झाली आणि ते मग त्यांनी म्हटलं सात तोड झाल्यात, मग ते आज आत्ताच मला झालं.
आत्ता कळालं तुम्हाला सात तोडे झाले हे आत्ता कळालं तुम्हाला.
हे आता कळालं इथे येऊन,
टोमॅटो तोडा किती दिवसात एकदा करता?
दररोज
रोज
काय म्हणला?
रोज
रोज
टोमॅटोचा दररोज तोडा?
हो, निम्मा निम्मा
निम्मा निम्मा त्यात.
निम्मा प्लॉट आधी आणि निम्मा प्लॉट दुसऱ्या दिवशी, म्हणजे एक दिवसाआड तरी कंटिन्यू तोडा चालू आहे.
हम्म.
चालू.
थोडा एकदा थोडा.
म्हणजे दररोज हा जो माल आहे साहेब, हे कधी तोडलेला माल आहे?
हे आता.
आत्ताच की.
काल तोडलाय का आज सकाळी तोडलाय?
हे इथं पळ कालच आहे.
काल तोडलाय, म्हणजे आज तोडायला आलेला आहे.
आले.
ह्याचं शायनिंग कसं आहे साहेब? तेल लावल्यागत चमकते
हम्म.
हो.
है की नाही? तर आपल्या भागातले जे काही शेतकरी आहे साहेब, जे केमिकल वापरतायत त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
S C T वैदिकचं वापरल्यामुळं झाडाची रोगप्रतिकारशक्ती चांगली वाढत्या, झाडाची ताकद चांगली वाढत्या, झाडाचं सेटिंग किंवा फळ लागणं, फुलं लागणं, त्याचं सेटिंग होणं, ह्या गोष्टी रेग्युलर व्यवस्थित होत आहेत.
हां हां हां
त्याचं झाडाचे पानं वगैरे व्यवस्थित आहेत, त्याचं प काम करण्याची ताकद किंवा पा त्याची कार्यक्षमता वाढत्या, झाडांची लाईफ वाढल्या वाटत्या, फळ माल चांगला येतोय.
हां हां. साहेब, ह्या प्लॉटकडे बघून तुम्हाला असं वाटतंय का हो, सात तोडे झाले असते?
नाही, सात तोडे झालेत.
<laughs> आता तोडा चालू झालाय का नाही असं वाटतंय, हे का नाही?
मी इथला हो,
बर,
ते आता आम्ही स्वतः तोडलेले आहे, त्यामुळे आम्हाला माहिती आहे सात तोडे. नवीन कोण आलं तर विचारतात कधी तोडणार आहे, कधी माल चालवतोय, माल आणायला जाता काय तोडणार आहे.
झालं. हा माल कधी चालू करणार आहे असं म्हणतात.
हां
प्लॉट बघायला येणारे शेतकरी आहेत का नाही, त्यांची प्रतिक्रिया काय, ते काय म्हणतात?
हां, चांगला माल आहे, काय वापरले आम्हाला पण हां वेगळे पण जाणवतंय, ट्रीटमेंट द्या.
वेगळे पण जाणवते. हां
झाडाची अजून म्हणजे वाढ थांबलेली नाही किंवा सेटिंग वगैरे अजून चालूच आहे, सगळ्या स्टेजेस चालूच आहेत अजून.
हां, सगळ्या स्टेजेस चालू आहेत अजून. हां हां हां,
त्यामुळं ते विचारतायत काय वापरले, मग त्या माहिती वगैरे विचारतायत.
Okay sir. साहेब, हा जो स्टे आहे का नाही, ही जो स्टे आहे साहेब, ही दगडी आहे का नाही?
हा, दगडी स्टे आहे.
किती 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 फूट दगड आहे या?
तो आ- सात फूट आहे. सात फूट.
सात फूट दगड आहे.
सात फूट, अडीच फूट.
खाली किती गाठला होता साहेब? अडीच फूट खाली गाठला होता साहेब. हा हा हे स्टेचा खड्डा आहे आणि पुढे हे दगडाचा खड्डा आहे.
हा स्टे आहे, हा निम्मा पुरलेला म्हणजे अडीच फूट पर्यंत, अडीच तीन फूट, आणि अडीच तीन फूट वर ठेवलेला आम्ही.
हा हा
हा स्टे उपसून आलाय तिथून, आणि हा डांब होता आपल्या मांडवाचा, हा डांब तिथून उपसून पडलाय.
बर, मांडवाचा. हा,
त्या झाडाला अजून माल आहे, इतका माल आहे की त्यामुळे हे दोन डांब पडले तिथले. आणि असे
आणि बाकी सगळा मी सगळा प्लॉट दाखवतो साहेब. सगळा प्लॉट काय झालाय?
कल्ला आहे.
कल्लाय सगळा. एका बाजूला काय झालाय? सगळा प्लॉट कल्लाय साहेब. एवढा लोड माल बोल कळतो कलतो कधी लोड माल असल्याशिवाय?
लोड माल वेट आल्यामुळे.
साहेब लोक काय म्हणतात, मांडव कशा असतो लोकांचा?
काट्यांचा.
काट्यांचा असतो. काट्यांचा कल्ला की लोकांना आश्चर्य वाटतं, माल लई लोड लागला.
दगडाचा मांडव कलणं एवढी सोपी गोष्ट आहे का?
नाही नाही, अशक्य गोष्ट आहे, अशक्य गोष्ट.
काय म्हणला? अशक्य गोष्ट आहे. आणि तुम्ही काय केले त्याला? काय साहेब, दगडाच्या दगडाच्या ठेपा लावल्या, त्या काठीची ठेप लावली का साहेब?
ठेपा लावले. नाही.
जिथं काटले काठी लावल्या, आता इथे एक उदाहरण दाखवतो साहेब. ही जी काठी लावल्या, ही काठी काय झाली हो?
मोडली आहे.
मोडल्या. काठी तर राहतच नाही, दगड मोडा लागली, खरं काठीचं काय तिथं काय काठी आहे, चालत नाही.
नाही, चालत नाही.
साहेब, ही जी ताकद आहे ही कशाची ताकद आहे, काय वाटते तुम्हाला?
वैदिक.
एवढी ताकद आहे
हो, शंभर.
साहेब? वैदिकचं पुढे त्यात सहाशे ग्रामचं पुढे येतात आणि ह्यात एवढा माल लागतो टनेजमध्ये, हे कसं काय तुम्हाला वेगळं पण काय जाणवलं ह्यात? असं छोटा पॅकेट बडा धमाका, पाकिट तर बारीकच आहे, रिझल्ट लय मोठा येतोय, कसं काय कसं काय शक्य झालं असेल?
छोटा पॅकेज बडा धमाका, बडा धमाका.
छोटा पॅकेट बडा धमाका आहे. हे प्रत्येक शेतकऱ्यांना वापरलं तर काय होईल
चांगलं होणार प्रत्येकाचं.
साहेब? शेतकरी आज रोजी समाधानी आहे का?
नाही नाही
हा,
अमोल सर.
काय म्हणलो?
नाही नाही,
शेतकरी समाधानी कशाकडनं नाही? उत्पादनाकडनं पण नाही आणि रेटकडनं पण नाही.
रेट करणं पण नाही.
साहेब, आज रेट आज रोजी काय रेट लागतोय?
आपला तीस रुपये
तीस रुपये दर चालू आहे. एकच व्यापारी सगळा माल का बरं घेत असेल?
चांगला आहे म्हणून,
माल
माल
चांगला आहे म्हणून.
चांगला आहे, मार्केटपेक्षा रेट काय वाढवून मिळतो का आपल्याला?
चांगला आहे, गाभा आहे मालाला.
एक रुपये दोन रुपये वाढावं मिळते, चांगला माल आहे म्हणून.
रुपये ते दोन रुपये.
दोन रुपये.
तीनशे कॅरेटचं किती किलो माल झाला असेल साहेब?
तीनशे कॅरेटचं बाकी
किती किलो?
किती किलो भरताय?
एक कॅरेट किती?
अं, सात सात टन, सात टन.
सात टनाचा आपण साहेब दोन रुपये नुसता हिशोब धरू.
हो,
किती? दोन रुपये वाढव मिळाला तर किती रुपये वाढले?
हं, चौदा हजार
चौदा हजार रुपये. एस सी टी वैदिकवर किती रुपये खर्च केला असेल? तेवढाच चौदा ते पंधरा वीस हजार रुपये जास्तीत जास्त.
तेवढाच. होय होय,
म्हणजे एस सी टी वैदिकवर जो काय खर्च केला तो फ्री आहे का वरच्यावर निघून गेला?
फ्रीच की.
फ्रीमध्ये निघाला का नाही तुम्हाला? म्हणजे प्रत्येक शेतकऱ्यांनी जरी वापरलं तर त्याचं जे टनेजमध्ये किंवा दरामध्ये जे काही दर वाढून मिळतो त्याच्यामध्ये ते फिटून जाते.
होय, भेटून जाते.
म्हणजे विकत आणायला लागते का प्रोडक्ट? तात्पुरतं विकत आणायचं आहे. सबसिडी कशी असते माहिती आहे का साहेब?
सुरुवातीला इन्व्हेस्टमेंट करावी लागणारच ना,
सुरुवातीला घर बांधायला पैसे आपण गुंतवायचे सुरुवातीला आणि नंतर सबसिडी मिळते माहिती आहे का?
होय <laughs> होय,
तसं एस सी टी वैदिक आहे. सुरुवातीला रोख आणा आणि नंतर त्यातनं ते कपात करून व्याजासकट कपात होऊन मिळते आपल्याला.
व्याजासकट मिळवा
हम्म, बरोबर मिळते, बरोबर.
मिळते का नाही? खरं कुठं साहेब?
ना, बरोबर हे तुम्ही
मी म्हणतोय म्हणून का
नाही नाही, मिळते,
म्हणतोय ना, व्याजासकट परत मिळते.
परत मिळते का नाही
हा,
साहेब? ही प्रत्येक शेतकऱ्यांना वापरलं एस सी टी वैदिक तर काय होईल, काय वाटतं तुम्हाला? चमत्कार.
चांगलं होणार शंभर.
चांगलं होईल. शेतकऱ्यांचा बाकीचा जो रासायनिक खताचा खर्च आहे किंवा औषधाचा खर्च आहे तो वाचेल, रो पिकांचा लाईफ वाढेल, त्यांचं उत्पन्न वाढेल.
हां हां साहेब, आता तुम्हाला काय वाटते, दगडाचा मांडव करून सुद्धा मांडव राहत नसेल तर मांडव केला पाहिजे कशाचा?
वजन वाढले ना, मालाचं वजन वाढले, माल वजन द्यायला लागलाय आणि फळ संख्या जास्त आहे झाडाला.
हां
माल चांगला आहे.
एवढा मंडप पडून सगळं बघा की त्याची ग्रीनरी बघा, सेटिंग बघा, अजून सुकलेलं नाही,
साहेब एवढा मांडव पडलाय तर
हा,
चेंबलंय
पानाचं ग्रीनरी कुठे कमी झाली का हो?
काय काय सुद्धा
त्यातलं तो टमाटर काढा बरं साहेब, लाल टमाटर काढा बरं.
माल पण अजून बंद झालेला नाही, माल अजून कंटिन्यू चालू आहे. माल माला माल अजून सेटिंग तयार व्हायला लागलाय.
चालूच आहे तरी सुद्धा हो का साहेब पडलाय खरं, शेंडा कसा चालू आहे ह्याचा अजून?
माल शेंडा चालू आहे.
शेंडा सुद्धा चालू आहे अजून. करपाला कधी पडलेला आहे नी?
ही फुलं पण आहेत बघा, फुलं चालू आहेत अजून शेंड्याला,
चार दिवस झाले पडून, चार दिवस.
किती चार दिवस झाले साहेब. हो का शेंडा ह्याचा वर तोंड करून परत आणि यायला लागलाय.
वर यायला
फुलं चालू आहेत त्याला, सेटिंग वाले.
म्हणजे काय म्हणतो माहिती का, माणूस माणूस पडला, पाय मोडला तरी सुद्धा पळतोय.
पळतोय. हे एस सी टी वैदिकची कमाल आहे.
खरं आहे खोटं आहे?
खरं आहे.
माणूस गाडीवरनं पडला, त्याचा पाय पण मोडलाय तरी पण पळतोय. तसं हे काय व्हायला लागले, झाड पडलंय तरी सुद्धा त्या शेंडा चालू आहे. हे सगळ्यात शेवटचं पोल आहे तो तिरका आहे. ही सगळी सगळी तिरकी लावली होती आहे की नाही? हे परत काय झाले, सरळ झाले. आणि हो का सरळ किती झाले ते ह्याच्यावरनं कळते बघा.
ही बघा पुढे गेले त्याच्यापेक्षा,
हो का हे किती अंतर राहिले बघा इथं, म्हणजे एवढा स्टिक काय झाला पुढे गेलाय.
ही पुढे गेले त्याच्या, हे आडवं लावलंय त्यात, स्टे
त्यातून त्यातला आडवं लावून ते डांबा. ह्यो स्टे लावलाय.
हो का ह्याला आणि स्टे लावलाय.
लावलाय आणि ह्यो. असं सगळीकडे लावल्यात बऱ्यापैकी.
असे स्टे सगळीकडे लावल्यात तरी सुद्धा हे काय व्हायला लागले, पुढे चालले.
हा, पुढे जायला लागले भोजन.
एवढा बोजा आहे त्याला, म्हणजे अजून किती माल निघल हे आपण सांगू शकत नाही. ओके.